सद्गुरू शेख महंमद महाराज, योगसंग्राम, अध्याय दुसरा, ओवी. तो पुण्यात्मा असे पवित्र, हृदयी निज नामाचा गजर, जिकडे जाय तिकडे शारंगधर, मागे पुढे डुलत असे. साधू फिरे समाधाना, हे ईश्वरासी पावली प्रदक्षिणा, शयन करीतो नमस्कार जाना, सोहम उच्छ्वास जप त्याचा. या ओवीतून सद्गुरू शेख महंमद महाराज साधूंच्या भक्तीविषयी सांगतात. ते म्हणतात, असा साधू पवित्र असतो, पुण्यवान असतो, त्याला सर्व ठिकाणी देवाची प्रचिती असते आणि तो जिकडे जाईल तिकडे देव त्याच्या मागे पुढे डुलत असतो. साधू स्वतःच्या समाधानासाठी फिरला तरी ईश्वराला त्याची प्रदक्षिणा पावन होते. तो झोपला तरी देवाला नमस्कार केला असे समजा. तो प्रत्येक श्वासाबरोबर सोहम असा जप करतो. रामकृष्ण हरी.